रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या लोकसभा मतदारसंघामध्ये जे मतदान पार पडलं आहे त्यांची आकडेवारी सांगण्यात आलेली आहे. हा opinion poll conducted by Prashant Kishor असं लिहिण्यात आलं आहे. आता हा ओपिनियन पोल किती खरा आहे किंवा प्रशांत किशोर यांनीच केलेला आहे याबद्दल साशंकता आहे, परंतु हा ओपिनियन पोल किंवा ही इमेज सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आहे आणि त्यामुळे या ओपिनियन पोलकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत की औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं लढत होतीये आणि कशा पद्धतीनं छत्रपती संभाजीनगरचा उमेदवार हा विजयाच्या जवळ जाऊ शकतोय त्याचा आपण आज एक थोडक्यात धावता आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला आपण बघूयात की छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या विधानसभा क्षेत्रात किती टक्के मतदान झालं आहे आणि विधानसभा क्षेत्राने हा मतदान जर का आपण पाहायला गेलो तर कन्नड, वैजापूर, गंगापूर, पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, पूर्व आणि मध्य हे मतदारसंघ आहेत. तर दोन हजार एकोणावीसला त्रेसष्ट पॉईंट चाळीस टक्के मतदान झालं होतं, तर दोन हजार चोवीसला साठ पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतकं मतदान झालेलं आहे. त्याचबरोबर कन्नड या विधानसभा क्षेत्रात बासष्ट पॉईंट पस्तीस टक्के मतदान झालं आहे, तर वैजापूर या विधानसभा क्षेत्रात चौसष्ट पॉईंट चार टक्के मतदान झालं आहे, तर गंगापूर या विधानसभा क्षेत्रात एका एकसष्ट पॉईंट पंच्याहत्तर टक्के मतदान झालं आहे, तर छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम विभागात साठ पॉईंट सोळा टक्के मतदान झालेलं आहे, पूर्व विभागात स सत्तावन्न पॉईंट सहासष्ट टक्के मतदान झालं आहे, तर मध्य विभागात अठ्ठावन्न पॉईंट एक्क्याण्णव टक्के मतदान हे पार पडलेलं आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण मतदान हे साठ पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतकं नोंदवण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणाहून तिरंगी लढत असल्याचं सांगितलं जात होतं, परंतु आता ही लढत सरळ दुरंगी होणार असं देखील बोललं जाऊ लागलेलं आहे. त्याची कारणं अशी आहेत की काल एक व्हिडिओ व्हायरल झाला, मतदान झाल्याच्या नंतर लगेचच इम्तियाज जलील यांच्या समर्थकांनी गुलाल उधळत आपला विजयोत्सव साजरा केला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये लढत ही खैरे आणि इम्तियाज जलील यांच्यामध्येच होईल असं सांगितलं जात आहे. तर आता खैरे आणि इम्तियाज जलील यांच्यामध्ये जर काही लढत होणार असेल तर यामध्ये कोण किती प्रभावी आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. खैरे यांच्या हातामध्ये जर का आपण विचार केला तर मागच्या पाच वर्षात सूत्र राहिलेले नाही आहेत, ते पराभूत उमेदवार झालेले होते, इम्तियाज जलील यांनीच त्यांचा पराभव केलेला होता, परंतु यांनी एक चांगलं संघटन हे मतदारसंघामध्ये कायम ठेवल्याचं देखील सांगितलं जातं. आणि छत्रपती संभाजीनगरचा शहरी भागाचा जर का आपण विचार केला तर या शहरी भागामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका या होऊ शकलेल्या नाही आणि त्यामुळे या शहरी भागामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आता किती वजन आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये खैरे हे खासदार झालेले होते. तर मंडळी, खैरेंसाठी कन्नड, वैजापूर आणि गंगापूर ही शक्तिस्थळं असल्याचं मानलं बोललं जातं आणि खैरे हे कन्नड, वैजापूर आणि गंगापूर या विधानसभा क्षेत्रात जो खेड्यांचा भाग आहे या खेड्यांच्या भागातून चांगल्या पद्धतीनं लीड आतापर्यंत मिळवत आलेले होते आणि या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये देखील ते लीड मिळवू शकतात असं सांगितलं जात आहे. तर प प्रशांत किशोर यांचा जो सर्वे आहे तो अत्यंत धक्कादायक सर्वे किंवा अत्यंत धक्कादायक त्या बातम्या या आणि त्या फोटोंच्या माध्यमातून आपल्याला लक्षात घेता येण्यासारखं आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये इम्तियाज जलील यांच्यासाठी एक चांगली गोष्ट जी काही झालेली असेल छत्रपती संभाजीनगरमध्ये तर ती त्यांनी आदर्श घोटाळ्यामधले जे लाभार्थी आहेत किंवा ज्यांचे पैसे अडकलेले आहेत अशा किमान साठ ते पासष्ट हजार मंडळींना, मतदारांना त्यांनी या गोष्टींचं आश्वासन दिलेलं आहे, त्यांच्या मदतीसाठी ते उभे राहिलेले होते. त्यामुळे निश्चितच या आदर्श बँकेच्या पतसंस्थेच्या, माफ करा, आदर्श पतसंस्थेच्या लाभार्थ्यांचा ओढा हा इम्तियाज जलील यांच्याकडे आहे आणि त्याचबरोबर काही ठिकाणी हिंदू मतदान देखील इम्तियाज जलील यांना या माध्यमातून बऱ्यापैकी घेता येण्यासारखं आहे. त्याचबरोबर मुस्लिम बहुल भाग देखील हा छत्रपती संभाजीनगरच्या या तीनही गंगापूर, वैजापूर, कन्नड विधानसभा क्षेत्रामध्ये बघायला मिळतो. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरच्या शहरी भागांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत. मग ते पूर्वमध्ये आहेत, प पश्चिममध्ये आहेत, मध्यमध्ये देखील बऱ्यापैकी मुस्लिम बहुल भाग आहे आणि या भागांमध्ये एक सिक्का मतदान हे इम्तियाज जलील यांना होईल असं सांगितलं बोललं जातं आणि त्याच भरवशावरती इम्तियाज जलील यांच्या समर्थकांनी इम्तियाज जलील यांच्या घरासमोर अक्षरशः फटाक्याने पेढे वाटून हारतुरे घालून विजयोत्सव मतदान झाल्याच्या दिवशीच साजरा केलेला आहे. तर अतिशय धक्कादायक असा हा पोल प्रशांत किशोर यांच्या नावाने जो व्हायरल झालेला आहे त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात इम्तियाज जलील हे तीन पॉईंट दोन लाख मतांपेक्षा जास्त मतदान घेऊ शकतात आणि त्यांची मतांची टक्केवारी ही बत्तीस पॉईंट शून्य इतकी असेल, म्हणजेच बत्तीस टक्के मतदान इम्तियाज जलील हे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून घेऊ शकतात आणि चंद्रकांत खैरे हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं या पोलच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. पाच लाख प्लस ते मतदान घेऊ शकतील आणि बेचाळीस टक्के मतदान त्यांना पडू शकतं असं या पोलच्या माध्यमातून आपल्या लक्षात येऊ शकतं. तर मंडळी, हा पोल जो आहे तो कंडक्टेड बाय प्रशांत किशोर असं सांगण्यात आलेलं आहे. आणि आपण जर का पाहिलं तर औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, चंद्रकांत खैरे पाच लाख प्लस जातील, बेचाळीस टक्के त्यांची मतदानाची आकडेवारी असेल, टक्केवारी असेल. तर एम I am हे इम्तियाज जलील हे तीन पॉईंट दोन लाखांपेक्षा जास्त मतदान घेऊ शकतील आणि बत्तीस टक्के एवढी त्यांची मतदानाची टक्केवारी या मतदारसंघामध्ये राहू शकते. तर प्रशांत किशोर यांच्या नावाने हा openiunpol सध्या व्हायरल होतोय आणि या ओपिनियन पोलमध्ये आणखी देखील भरपूर विधानसभा लोकसभा मतदारसंघांची नावं आहेत. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, शि-, शिरूर, पुणे, मावळ, औरंगाबाद, अहमदनगर, शिर्डी आणि बीड अशा ह्या म-, मतदारसंघांची नावं आहे. अ-, अकरा ज्या मतदारसंघांमध्ये मतदान पार पडलंय त्यांची हे पोलमध्ये नावं देण्यात आलेली आहे आणि प्रशांत किशोर यांच्याकडनं हा पोल कंडक्ट करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, या पोलच्या नुसार जर का आपण विचार केला तर चंद्रकांत खैरे हे विजयाच्या जवळ जाण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात वर्तवली जाते. मंडळी, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा Marathi Express. धन्यवाद.